घोषणा आहेत काय काय?
आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या. फेरीवाल्या कपडेवाल्यांना गणेश मार्केटमध्ये, फेरीवाल्या कपडेवाल्यांना गणेश मार्केटमध्ये, फेरीवाल्या कपडेवाल्यांना गणेश मार्केटमध्ये. आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या. श्री गणेश मार्केटमधील आम्ही सर्व गाळेधारक व्यापारी असून आमची मागणी अशी आहे की महापालिका प्रशासनानं स्टेशन चौकातील फुटपाथवरील लोक जे आहेत कपडेवाले, ते आणून बरोबर आमच्या गणेश मार्केटच्या दारात आणून बसवलेले आहेत. ते निव्वळ 10 ते 12 लोक असून ह्या लोकांच्यामुळे गणेश मार्केटमधील व्यापाऱ्यांच्यावर परिणाम पडणार आहे. त्यांचे कपडे यांचे कपडे सेम असल्या कारणाने त्यांचा लॉटचा माल आहे आणि आमचा दुकानचा माल आहे, त्यामध्ये कपड्यामध्ये आणि रेटमध्ये तफावत आहे. तर त्यांचे कमी किमतीमध्ये विक्री जातात, लॉट लावला जातो, त्याचा परिणाम आमच्या गाळेधारकांच्यावर होतो, व्यापाऱ्यांच्यावर होतो. ह्यासाठी ह्या लोकांना तिथं न बसवून देता दुसरीकडे पर्यायी जागा त्यांना देण्यात यावी, ह्यासाठी आम्ही गणेश मार्केटच्या वतीनं आमरण उपोषण करण्याला बसलेलो आहोत. आयुक्तांनी ह्याची दखल घ्यावी. हे जो पण आमचं मिटत नाही तो पण आम्ही इथं बसणार आहे आमरण उपोषणला. मागणी एवढीच आहे की त्या लोकांना तुम्ही जे आणून बसवलेलं आहे त्यांना आणि अन्य ठिकाणी बसवण्यात यावं. आमच्या इथं बसवल्यामुळे, जवळच आमच्या मार्केटच्या जवळच बसवल्यामुळे, गाळ्याच्या समोर समोर असल्यामुळं त्याचा परिणाम व्यापाऱ्यांच्यावर होणार आहे. तर तिथं जवळ न बसवता जरा पुढच्या बाजूला, आतील बाजूला त्यांना बसावं अशी आमची मागणी आहे. वसंतदादा पुतळ्याच्या पुढच्या बाजूला जी जागा आहे त्या जागेत त्यांनी बसवावं, कारण आत्ता जी लोक बसवले आहेत ते बरोबर आमचे जे गाळे आहेत त्या गाळ्याच्या समोर समोर बसवलेले आहेत. त्यामुळे समोर समोर बसवल्यामुळे पार्किंगची पण अवस्था तिथं बिकट होणार आहे, पार्किंग पण जाणार आहे आणि समोर गाळे समोर समोर असल्यामुळे आमचे जे गिराईक येणार ते तिकडे जाणार आहे आणि धंद्यावर त्याचा परिणाम पडणार आहे. म्हणून आम्ही तिथनं उठवून खालच्या बाजूला बसवा अशी आमची मागणी आहे.